श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवे नमः. श्री महालक्ष्मीची स्थापना व पूजा आपणच मनोभावाने ही पूजा करावयाची आहे. हे व्रत मार्गशीर्ष महिन्यात सर्व गुरुवारी करावे, शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. या व्रताची कथा पद्मपुराणात आहे. देवाच्या कृपाप्रसादाने सुख, शांती, धनवृद्धी, वैभव, संतती प्राप्ती या गोष्टीसाठी भक्तांस प्राप्त होतात. पूजेची जागा स्वच्छ ओल्या फडक्याने पुसून घ्यावी. पुसून झाल्यावर त्या जागेवर ओम किंवा स्वस्तिक काढावे. आणि आता तर मी ओम काढलाय. ओम काढल्यावर हळदी कुंकू व्हावे आणि एक फूल लावून देवीला नमस्कार करावा. त्यानंतर चौरंग किंवा पाट मांडून पाटावर गहू किंवा तांदूळ दोन्हीपैकी एक अशा प्रकारे ठेवावे. एक तांब्या घ्यावा, स्वच्छ घासून पुसून घ्यावा. त्यात पाणी भरावे. पूर्ण तांब्या भरेल इतकं पाणी भरावे. त्या पाण्यात एक सुपारी, एक पैसा व दुर्वा घालावा. दुर्वा नसल्यास एक फूल पाण्यावर ठेवले तरी चालते व हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. कलशाच्या तोंडावर 5 प्रकारच्या 5 झाडांची म्हणजे फळांची 5-5 पाने एक एक डहाळी ठेवावी. एका डहाळीला फक्त 5च पाने असे ठेवावे किंवा 5 झाडांची प्रत्येकी 5-5 पाने ठेवली तरी चालतात. बघा कलश किती सुंदर असा मस्त दिसतोय. कलशामध्ये ठेवलेली सर्व फळांची पानं आहेत. चिक्कू, पेरू, आंबा, जांभूळ, रामफळ या सर्व फळांची ही पानं आहेत. कलशावर नारळ ठेवताना सुद्धा नारळाची शेंडीवर असावी अशा प्रकारे हा नारळ ठेवावा. कलशाच्या बाहेरच्या बाजूने हळदी कुंकवाचे बोटे, कलशाच्या अष्टदिशांनी म्हणजे सर्व बाजूंनी 5-5 बोटे इतके हळदी कुंकू लावावे. नंतर हा कलश गहू किंवा तांदळाच्या वर्तुळावर ठेवावा. नंतर श्री महालक्ष्मी देवीचा फोटो असल्यास फोटो ठेवावा. फोटो नसल्यास महालक्ष्मीचे गुरुवारची जी आपण पोथी वाचतो ते पुस्तक ठेवलं तरी चालतं. कलशाच्या उजव्या बाजूवर थोडेसे मूठभर तांदूळ ठेवून त्यावर गणपती म्हणून सुपारी ठेवावी किंवा स्वतः गणपती ठेवले तरी चालेल. अगरबत्ती ओवाळावी. चौरंगाच्या मध्यभागी किंवा गणपतीसमोर गणपतीकडे तोंड केले असता डाव्या बाजूस 2 देठाचे पाने ठेवावी किंवा एक ठेवली तरी चालते व त्यावर एक नाणे व एक सुपारी ठेवावी. घरातील देव व वडील माणसास नमस्कार करून प्रथम गंधफूल अक्षता वाहून गणपतीची पूजा करावी.
व गणपती म्हणून ठेवलेल्या सुपारीवर विड्याच्या पानावर पळीपळीने पाणी सोडावे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असे आचन करून ओम गोविंदाय नमः, ओम वैष्णवे नमः म्हणून ताम्हणात 2 पळ्या पाणी हातावरून सोडावे. दुसरं पान ठेवून त्यावर बदाम ठेवावे व पुन्हा परत एक पान ठेवून त्यावर खारीक आणि दुसरं पान ठेवून त्यावर लेकूरवाळी हळद ठेवावी, म्हणजेच हळकुंड ठेवावं.
आणि त्यानंतर पाचव्या पानावर खोबऱ्याचा एक तुकडा ठेवावा
किंवा गुळ खोबरं ठेवलं तरी चालेल.
एका छोट्या प्लेटमध्ये 5 प्रकारची 5 फळं ठेवावी. जर 5 फळं नाही भेटली तर मी इथे 5 केळी ठेवलेल्या आहेत.
एक छोटा तांब्या भरून ठेवायचा आहे, तो झाकून ठेवायचा, म्हणजेच पूर्ण कथा वाचून झाल्यानंतर सर्वांना पाणी पिण्यास दिलं तरी चालेल.
पाटासमोर छोटीशी रांगोळी काढली, म्हणजेच दिवा ठेवला की दिव्याभोवती छान दिसते रांगोळी. सर्व देवांना ओवाळून घेतलं. छोटीशी निरंजन पाटासमोर ठेवली.